प्रभाग क्रमांक तेहतीसमधील हजारो महिला भगिनींसाठी शिवसेना ठाकरे गटाचे नेते संदीप भाऊ मते यांनी आयोजित केलेली उज्जैन महाकाल यात्रा प्रभागात मोठा विश्वास व भावनिक नातं निर्माण करणारा उपक्रम ठरत आहे पहिल्या टप्प्यात तब्बल तीन हजार महिला भगिनींना महाकाल दर्शन घडवून इतिहास रचलेल्या या उपक्रमाचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे दुसऱ्या टप्प्यातील तीन हजार महिला भगिनींना यात्रेची ओळखपत्रे वाटप व स्नेह हो मेळावा दामिनी लॉन्स कोंडवे धावडे येथे उत्साहात पार पडला महिलांची प्रचंड गर्दी आणि महिलांच्या चेहऱ्यावर दिसणारा उत्साह पाहून कार्यक्रमाला विशेष भावनिक रंग चढला यावेळी सुषमा अंधारे यांनी कार्यक्रमासाठी फोनवरून सर्व महिला आणि संदीप मते यांना शुभेच्छा दिल्या यावेळी संदीप भाऊ मते म्हणाले महिलांचा आशीर्वाद आणि विश्वास हेच माझे बळ आहे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजेच माझ्या कार्याची खरी प्रेरणा महिलांनीही संदीप भाऊंच्या उपक्रमाचे कौतुक करत संदीप भाऊंच्या हो या भव्य कार्यक्रमाला प्रभागातील व खडकवासला मतदारसंघातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली यामध्ये खडकवासला विधानसभा संपर्क प्रमुख राजेश खाडे प्रमुख गजानन थरकुडे राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप अनिताताई इंगळे काका चव्हाण भरत कुंभारकर संतोष गोपाळ रवी मुजुमले नितीन वाघ डॉक्टर नंदकुमार मते गोकुळ करंजावणे सचिन पासलकर विजय कोल्हे अंकुश पायगुडे दत्ता नाना रायकर अनिल भोसले योगेश पवार श्याम मोरे हनुमंत काटे महादेव इनपुरे अविनाश सरोदे सुरेश किंडरे सौरभ मोकाशी निखिल जावळकर नितीन भामे आशिष मते दिगंबर कोल्हे अनिकेत मते अजय मते सागर मते मच्छिंद्र शेलार विजय मामा इंगळे काशीनाथ धुमाळ माणिक मोकाशी गोरख मोकाशी भरत गोगावले अमोल दांगड पप्पू गायकवाड सारंग धारणे निलेश पाटील सरोज कार्वेकर नेहा कुलकर्णी मीनाताई गिरी सुनीता खंडाळकर लक्ष्मीबाई मते शारदा मते सुजाता वाघ साक्षी लाड आणि निशा सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते जय महाराष्ट्र खूप यशस्वी झालाय यशस्वी झालेला बघूनच मी आज मुंबईवरून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेलो आहे खरखर संदीपजी मते खूप पुण्यवान आहेत आणि त्या महिलाही खूप पुण्यवान आहेत भाग्यवान आहेत ज्यांना असा भाऊ मिळाला जो त्यांना महाकाला घेऊन जाऊ शकतो आणि तेही मोफत आणि संदीप मते तर असं एस टी आहे की त्यांनी ज्या गरिबीतून ते वरती आले आणि समाजाला जे देणं लागतं ते ला देणं ते त्यांच्या या कार्यातून पूर्ण करत आहेत खरोखरच या उज्जैन महाकाल यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व माता भगिनींनाच या ठिकाणी आभार मानतो कारण त्यांनी जो विश्वास आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे आमचे दादा मते यांच्यावरती दाखवला महिला त्यात्रेला जा जाऊन आल्या त्यांनी शेअर केले त्याच्यातून हा जो प्रतिसाद मिळालेला आहे आपण बघतो हा भरघोस प्रतिसाद त्याच्यातून मिळालेला आहे कारण पहिल्या यात्रेचं जे नियोजन झालं अतिशय सुयोग्य असं नियोजन संपूर्ण चांगली व्यवस्था महिलांची त्या ठिकाणी केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ती ट्रीप महिलांनी एन्जॉय केली आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी महाकालचं दर्शन सुद्धा त्या ठिकाणी सर्व महिलांना घेता आलं म्हणजे तो अनुभव त्या महिलांनी या ठिकाणी सर्व खडप असला मतदारसंघातील महिलांपर्यंत पोहोचवला त्याच्यामुळे आज हा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि आमच्या सचिन भाऊ आईर आमचे जे संपर्क प्रमुख त्यांनी सांगितलं की महाकालचे यात्रेचं दर्शन महाकाल भगवंताचं दर्शन हे कुणालाही मिळत नाही ते त्याचं निमंत्रण यावं लागतं तसं हे निमंत्रण या सर्व माता भगिनींना आलेलं आहे आणि या निमंत्रणाच्या माध्यमातून संदीप भाऊ एक माध्यम आहे आणि ते त्या या सर्व महिलांना त्या ठिकाणी उज्जैनच्या महाकालचं दर्शन घडवून आणणार आहे प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये आज पुणे महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट केलेल्या गावांचा प्रभाग आहे या प्रभागामधील माता भगिनींसाठी आपण उज्जैन दर्शन यात्रा आयोजित केलेली आहे या प्रभागातील दहा हजार माता भगिनींना मी उज्जैन महाकाल यात्रेसाठी घेऊन जाण्याचा संकल्प केलेला आहे मागच्या दहा दिवसापूर्वी आपण तीन हजार माता भगिनींना उज्जैन महाकाल यात्रा करून घेऊन आलेलो आहोत त्यातील दुसरा टप्पा त्याचा आज पास आणि आम्ही अटक करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता तर या ठिकाणी आता राजेजी खाडे साहेब जे मुंबई नावर घेऊन उपस्थित राहून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि हा कार्यक्रम आता पार पडतो पाठी नऊच्या टप्प्यामध्ये आपण तीन हजार माता भगिनींना घेऊन गेलो होतो अत्यंत चांगला प्रकारे प्रतिगांनी आमच्या कार्यकर्त्यांनी नियोजन केलं होतं आणि एकदम आनंदाने यात्रा या पार पडलेली आहे या टप्प्यामध्ये किती महिलांदू या टप्प्यामध्ये साधारण 3000 ते 3100 महिला आहेत एक दोन दिवसात आम्ही तारीख करू आणि त्या तारखेला आम्ही उज्जैनला जाणार आहोत आचार संहिता लागली तरी पण आम्ही हा कार्यक्रम ना थांबवणार नाही आचार संहिता लागली तरी हा कार्यक्रम एकदम उत्साहात पार पडेल मी ते तसं या ठिकाणी नियोजन केलेलं निय आहे के के ओ, मी, जाते। तो तो मागे सांगितलेली गरिबी पाहिलेली आहे पंधराशे माता बरपूर असेल तेजापूर असेल अक्कलकोट असेल शिखर शिंगणापूर असेल अशा यात्रा केल्या होत्या त्यावेळेस निवडणुका नाहीत्या परंतु माझी इच्छा होती माझ्या हातून असं काहीतरी सत्य घडावं अशी माझी इच्छा होती आणि मी ती माझी इच्छा मनात होती की मी इच्छा करून दाखवलेली आहे